नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लिलावाची धमकी देताच धानाचे 114 कोटी झाले जमा, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरू, आंदोलन स्थगित. गेल्या जुलै महिन्यात आधारभूत धान खरेदी केंद्रावर विकलेल्या धानाचे पैसे त्वरित देण्यात यावे, अन्यथा 29 सप्टेंबरला जिल्हा पणन कार्यालयाचा लिलाव करू, अशी धमकी माजी सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी देताच शासनाने 114 कोटी रुपये जिल्हा पणन कार्यालयाला प्राप्त झाले असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करणे सुरू झाले असल्याची माहिती जिल्हा पणन अधिकारी चंद्रे यांनी लेखी दिल्याने अखेर येत्या 29 सप्टेंबर रोजी होणारा लिलाव आंदोलन स्थगित करण्यात आल्याची माहिती माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी दिली आहे. माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी या संदर्भात 29 सप्टेंबर रोजी जिल्हा पणन कार्यालयात लिलाव आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान 24 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या थकीत रकमेपैकी तब्बल 114 कोटी रुपये जिल्हा पणन कार्यालयाकडे जमा झाल्याची माहिती मिळाली आहे. यानुसार 25 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात धान खरेदीची थकबाकी रक्कम अदा करण्याचे कामकाज सुरू करण्यात आले आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या प्रश्न तातडीने मार्गी लावण्यास सुरुवात केल्याने 29 सप्टेंबरला होणारे लिलाव आंदोलन स्थगित केल्याची माहिती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी दिली आहे. एक मात्र खरे की चंद्रशेखर टेंभुर्णे यांच्या लिलाव आंदोलनाच्या धमकीने जिल्हा पणन कार्यालयाने धडकी घेत शासनाकडे पाठपुरावा करून रक्कम प्राप्त केली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले असल्याने आनंद व्यक्त केला जात आहे.
उन्हाळी 24-25 जुलैमधील शेतकऱ्यांनी जे आधारभूत धान खरेदी केंद्रावर धान विकले होते, त्या धानाचे अजूनपर्यंत सरकारने पैसे दिले नव्हते आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना तात्काळ पैसे मिळावे यासाठी 18/9/2025ला सरव्यवस्थापक राज्य शासन खरेदी प्रधान कार्यालय मुंबई यांना मी पत्र लिहिला होता की आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना जुलै महिन्यातील त्यांच्या धानाचे पैसे जर मिळाले नाही तर 29 सप्टेंबर 2025ला जिल्हा मार्केटिंग अधिकारी यांच्या कार्यालयाचे आम्ही लिलाव करू, अशा प्रकारचा पत्र त्यांना आम्ही दिला.
आणि त्या आंदोलनाची दखल घेऊन जिल्हा मार्केटिंग अधिकारी यांनी आज मला लेखी पत्र दिला की 114 कोटी रुपये आलेले आहेत आणि कालपासूनच आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे 29 तारखेचा जो लिलाव करण्याचा आंदोलन आहे आपण तो स्थगित करावं अशा प्रकारची विनंती लेखी पत्राद्वारे जिल्हा पणन अधिकारी चंद्रसाहेब यांनी आजच मला पाठवलेला आहे. आणि त्यामुळं दिनांक 29 तारखेचा जो जिल्हा पणन कार्यालय अधिकाऱ्याच्या कार्यालयाचा लिलाव आम्ही करणार होतो तो आंदोलन आम्ही स्थगित करीत आहोत. तरी शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण 29 तारखेला भंडारा या ठिकाणी येऊ नये. धन्यवाद.